Shirur मतदारसंघ सध्या चांगलाच चर्चेत आलाय. एकीकडे अजित पवारांनी अमोल कोल्हे कसे निवडून येतात असं ओपन चॅलेंज दिलं, तर दुसरीकडे त्यांचे चिरंजीव पार्थ पवार आणि दिलीप वळसे पाटील यांची कन्या पूर्वा पाटील या दोघांच्याही नावांची चर्चा सुरू झाली. या सगळ्याच पार्श्वभूमीवर Shirur मतदारसंघाची नेमकी राजकीय परिस्थिती काय, या सगळ्याचा मागोवा घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्यातील 2019च्या निवडणुकीत अजित पवारांनी पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांना तू निवडून कसा येतोस तेच बघतो असं आवाहन दिलं आणि त्यांचा पराभवही केला. तेव्हापासून अजित पवार म्हणतात ते करून दाखवतात असं म्हटलं जाऊ लागलं. आता याच पद्धतीचं चॅलेंज अजित पवारांनी शिरूरचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना दिलंय. हे आवाहन त्यांनी स्वीकारलंय. कोल्हे यांच्या विरुद्ध लढण्यासाठी शिवाजीराव आढळराव, महेश लांडगे अशी अनेक नावे असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील यांची नावही चर्चेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यावर संपूर्ण राज्यातीलच राजकीय समीकरण बदलले, तसं shirur lok sabha मतदारसंघाचंही बदललं. शिवसेनेने भाजप सोबत असताना सलग 3 वेळा जिंकलेला हा मतदारसंघ अभिनेते अमोल कोल्हे यांना उमेदवारी देऊन राष्ट्रवादीनं खेचून आणला. त्यानंतर या मतदारसंघातील जुन्नर, आंबेगाव, खेड, Shirur, हडपसर या 5ही जागा राष्ट्रवादीने जिंकल्या. केवळ भोसरीमध्ये भाजपचे महेश लांडगे निवडून आले. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर शिरूरचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार वगळता चारही आमदार अजित पवार यांच्यासोबत गेलेत. शरद पवारांसोबत राहिलेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पुढे हेच सर्वात मोठं आवाहन आहे. तरीही शिरूरमध्ये उमेदवार निवडून आणणारच असं आवाहन अजित पवारांनी दिल्यावर मी 100% निवडणूक लढवणार, शरद पवार घेतील तो निर्णय मला मान्य असेल असं कोल्हेंनी सांगितलंय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार कोल्हेच असतील यात आता कुठेच शंका नाही. कोल्हे यांच्याबाबत सर्वात मोठा आक्षेप म्हणजे ते मतदारसंघात लक्ष देत नाहीत असा होणारा आरोप. एका खासदारानं मतदारसंघात 5 वर्ष लक्ष दिलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. त्या खासदाराला उमेदवारी देण्याचं काम मी केलं, निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी जीवाचं रान केलंय. मधल्या काळात 6ही विधानसभा मतदारसंघात ते फिरत नव्हते, त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं असा आरोप अजित पवारांनी त्यांच्यावर केलाय.
Shirur Lok Sabha पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिली आहे. विद्यमान सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा आंबेगाव Shirur मतदारसंघ, खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील, हडपसरचे आमदार चेतन तुपे, जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांचा अजित पवार यांना पाठिंबा आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघात पूर्वीपासून मोठ्या प्रमाणात अजित पवार समर्थक आहेत. शरद पवार यांच्या सोबत शिरूरचे आमदार अशोक पवार असले तरी सध्या भाजपमध्ये असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद हे देखील अजित पवार समर्थक मानले जातात. यामुळेच Shirur Lok Sabha मतदारसंघ पार्थ पवार यांना अधिक सोपा व सोयीचा असल्याची चर्चा आहे. 2019 मध्ये अमोल कोल्हेंनी 49.17% मते मिळवली होती. त्यापूर्वीच्या दोन्ही निवडणुकीत शिवाजीराव आढळराव यांनी अनुक्रमे 59.6 आणि 57.54% मते मिळवली होती. 2014 मध्ये या मतदारसंघात 59.73% मतदान झालं होतं. 18,24,112 मतदारांपैकी 10,89,573 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. शिवसेनेच्या शिवाजीराव आढळरावांनी तब्बल 3,01,814 मतांनी हा गड राखला होता. त्यांना 6,43,415 मतं पडली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या देवदत्त निकम यांना 3,41,601 मतं पडली होती. त्यानंतर पुढच्या निवडणुकीत 2019 मध्ये आढळरावांविरुद्ध राष्ट्रवादीनं लोकप्रिय टीव्ही कलाकार अमोल कोल्हे यांना उतरवलं. 2019 मध्ये मतदारसंघात 59.44% मतदान झालं होतं. 21,75,529 मतदारांपैकी 12,93,117 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. शिवसेनेच्या शिवाजीराव आढळरावांचा शिवसेनेतून राष्ट्रवादीत आलेल्या अभिनेते अमोल कोल्हे यांनी 58,483 मतांनी पराभव केला. आढळरावांना 5,77,347 मतं पडली होती. अमोल कोल्हेंना 6,35,830 मतं पडली होती. 2019च्या निवडणुकीत भोसरी मतदारसंघात शिवाजीराव आढळराव यांना 38,000 मताधिक्य मिळालं होतं. हडपसरमधून 7,000 तर खेड विधानसभा मतदारसंघातून 6,000 मताधिक्य आढळरावांना मिळालं होतं. जुन्नर, Shirur व आंबेगाव मतदारसंघातून कोल्हेंना चांगलं मताधिक्य मिळाल्यानं आढळरावांना पराभवाचा सामना करावा लागला.
आता shirur वगळता दोन्ही ठिकाणचे आमदार कोल्हे यांच्या विरोधातील आहेत. Shirur मधून पार्थचं सेकंड लॉन्चिंग होऊ शकतं. गेल्या लोकसभा निवडणुकीत पार्थ पवार यांचा मावळ मतदारसंघातून दारुण पराभव झाला होता. त्याही वेळी ते पुन्हा मावळमधून निवडणूक लढवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मात्र अर्धा मतदारसंघ जिल्ह्याबाहेर असलेल्या मावळपेक्षा आपल्या जीवाभावाचे नेते असलेल्या Shirur मधून पार्थला लढवण्याचा विचार अजित पवार करू शकतात. पार्थ पवारांनी shirur lok sabha मतदारसंघांतर्गत हडपसर विधानसभा मतदारसंघात काही ठिकाणी बैठकाही घेतल्या आहेत. वळसे पाटील लढणार की पूर्वा पाटील लढणार यावर मात्र अजून स्पष्टता नाहीये. दिलीप वळसे पाटील यांचे एकेकाळचे जिवलग मित्र शिवाजीराव आढळराव सलग 3 वेळा Shirur मधून निवडून आले होते. त्यावेळी अनेकदा दिलीप वळसे पाटील यांना लढण्याचा आग्रह केला जात असे, मात्र प्रत्येक वेळी वळसे पाटील यांनी नकार दिला. यावरून अजित पवार आणि त्यांच्यात मतभेदांच्याही चर्चा होत्या. मोदी सरकारनं मंत्र्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची भूमिका घेतल्यानं पुन्हा एकदा दिलीप वळसे पाटील यांचं नाव चर्चेत आहे. मात्र ते स्वतः लढतात की आपल्या कन्या पूर्वा यांना लॉन्च करतात याबाबत उत्सुकता आहे. याप्रमाणे आता पूर्वा वळसे पाटील यांचे मतदारसंघात दौरे वाढले आहेत. महायुतीमध्ये आढळरावांना जागा मिळणार का? राष्ट्रवादीतील फुटीच्या पूर्वी शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव शिंदे गटाचे उमेदवार असल्याचं स्पष्ट होतं. मात्र आता महायुतीमध्ये ही जागा शिंदे गटाकडे जाते की अजित पवारांकडे असा वाद निर्माण झालाय. आढळराव अजित पवार गटात जाण्याची चर्चाही सुरू मागील काळात झाली होती. आढळराव पाटील यांना सलग 3 निवडणुका लढवण्याचा अनुभव आहे. वळसे पाटील आढळराव एकत्र आल्यास या मतदारसंघातील समीकरणं बदलू शकतात. शिवाजी आढळराव पाटलांनी 2004 साली आणि shirur lok sabha मतदारसंघाच्या नवनिर्मितीनंतर 2009 ते 2014 असं सलग 2 लोकसभा निवडणुका जिंकल्या आहेत. 2019 ला चौकार मारणार अशीच परिस्थिती होती, पण राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर amol kolhe यांनी विजय मिळवला. आढळराव यांना म्हाडाचे पुणे विभागीय अध्यक्षपद देण्यात आलं. मात्र तरीही लोकसभा लढवण्यावर ठाम असल्याचं त्यांनी म्हटलंय. प्रत्येक निवडणुकीप्रमाणे महेश लांडगे यांची सुद्धा यावेळी हवा आहे. भोसरीचे आमदार महेश लांडगे गेल्या 2 निवडणुकांपासून लोकसभा लढणार अशी हवा होत आहे. मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर बॅनर लावल्यावरून चर्चा होते. 2019 मध्ये महाविकास आघाडी झाल्यावर भाजपनं हा मतदारसंघ स्वतंत्रपणे लढवण्याची तयारी सुरू केली होती. त्याप्रमाणे भाजपनं मिशन 2024 साठी मोर्चेबांधणी सुरू केली होती. मात्र आता अजित पवार गट आणि शिंदे गटातच रस्सीखेच सुरू असल्यानं भाजपकडून ही जागा लढवली जाण्याची शक्यता कमी आहे. 2019 ला विलास लांडे यांना तिकीट मिळण्याची शक्यता होती, पण amol kolhe यांना उमेदवारी मिळाली. आता पुन्हा एकदा विलास लांडे यांनी Shirur लोकसभेवर दावा ठोकलाय.
वाढदिवसाच्या निमित्तानं विलास लांडेंनी मतदारसंघात भावी खासदार अशी फ्लेक्सबाजी देखील केली आहे. लांडे यांनी 2009 मध्ये लोकसभेची निवडणूक लढली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.